केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटेन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
मुरुमाचे भरमसाठ उत्खनन, कारवाई शून्य. वाळू तस्करांना सळो की पळो करून सोडणारे नायब तहसीलदार कैलास जेठे लक्ष देतील काय? नवरात्र उत्सवामध्ये महसूल विभाग भाविकांच्या सेवेत मग्न असल्याचा फायदा घेत पैनगंगा नदी पात्रातील पुलाच्या दोन्ही बाजूचे काम करणाऱ्या कंत्राटदाराने दुसऱ्यांदा आठ दिवसाची परवानगी काढून रुई येथील सर्वे नंबर सत्तावन्नमधून भरमसाठ मुरुमाचे उत्खनन केल्याने माजी नगरसेवक तथा पत्रकार इलायस बावानी, राज ठाकूर यांनी जायमोक्यावर जाऊन पाहणी करत संपूर्ण माहिती महसूल विभागाला निदर्शनास आणून दिली व सदरील ठिकाणची ई टी एस रोव्हर मोजणी करून जादा मुरुमाचे उत्खनन झाले असल्यास कंत्राटदाराकडून रॉयल्टी भरून घ्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे दिनांक एक जू एक रोजी नायब तहसीलदार कैलास जेठे यांना देण्यात आली आहे. धनोडा ते कोठारी या राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या अनेक वर्षापासून रेंगाळलेल्या अवस्थेमध्ये सुरू आहे. या रस्त्यावर हजारो बरास मुरुमाचा वापर करण्यात आला असून त्यासाठी नाममात्र रॉयल्टी भरण्यात आली आहे. अनेक वर्षापासून रखडलेल्या धनोडा केरोळीच्या मध्ये पैनगंगा नदीवरील पुलाचे काम कंत्राटदाराने पूर्ण करून दोन वर्षे झाले, परंतु दोन्ही बाजूचे अर्धा अर्धा किलोमीटर रस्त्याचे काम संबंधित कंत्राटदारांनी केले नसल्याने या पा पावसाळ्यातही तीन वेळा जुन्या पुलावरून पाणी गेल्याने वाहतूक ठप्प होऊन हजारो भाविक अडकल्याची घटना घडल्याने वरिष्ठांकडून दबाव आले असल्याने शारदा कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या कंत्राट कंत्राटदारांनी पुलाच्या दोन्ही बाजूला भराव टाकून रस्ता बनविण्यासाठी मुरुम उत्खनन करून वाहतुकीची परवानगी मागितली होती. पंधरा दिवसाआधी तीनशे बरास व दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी आठ दिवसाची परवानगी देण्यात आली होती. यासाठी कंत्राटदाराने फक्त सहा हायवा वापरले जातील असे लेखी आश्वासन दिले होते, परंतु एका दिवसात एक हायवाने बारा ते पंधरा चक्का चकरा मारल्या. सोबत विना नंबरचे काही हायवाद्वारे दिवस रात्र मुरुमाचे उत्खनन करण्यात आले होते. याची तक्रार झाल्याने संबंधित ठिकाणची ए टी एस मोजणी करण्यात आली.
अर्जदारांनी के टी एस मोजणीचा अहवाल आल्यानंतरच दुसरी परवानगी देण्यात यावी असे पत्रात नमूद केलेले असतानाही कंत्राटदारास पुन्हा त्याच ठिकाणाहून मुरूम उत्खननाची परवानगी देण्यात आली. यावेळी हाच किस्सा गिरवत कंत्राटदाराने रात्रंदिवस मुरूम उत्खनन सुरू ठेवल्याने पुन्हा तक्रार करण्यात आली आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा A T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.